जय मूलनिवासी साथियो, सर्वप्रथम आपणास प्रजासत्ताक दिनाच्या म्हणजेच अर्थात भारतीय संविधान अंमलबजावणी दिनाच्या देशातील सर्व मानवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण थोडक्यामध्ये कमी वेळामध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे की नंबर एक हा आत्मचिंतनाचा, आपण आपल्या स्वतःला प्रश्न विचारा. जसं आपण आरशामध्ये बघितलं की आरसा जे आहे ते दाखवतो, तसं स्वतःला प्रश्न विचारा की प्रजासत्ताक म्हणजे काय. तर माझ्या मते आपणास मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा जागृतीचा विषय आहे. जी जबाबदारी आजच्या दिनी संविधानाचे निर्माते, सिम्बॉल ऑफ नॉलेज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांनी सांगितलं, आपल्या ती दिलेली जबाबदारी आहे की आपल्याला आपल्या देशामध्ये अलग अलग जाती धर्माचे लोक आहेत, मानणारे आहेत, त्या सर्वांना एकत्र आणण्याचं काम भारतीय संविधानाच्या माध्यमातून आणलेलं आहे आणि ती जबाबदारी करतोय म्हणून मी आपल्याला आज पवित्र या महान दिनी आपल्याला संदेश द्यायचं काम करत आहे. याच्यावर आपण अंमलबजावणी करावी. आणि जर आपण Prakashji pandit या यूट्यूब चॅनलला नवीन असाल की माझी तुम्हाला मी विनंती म्हणणार नाही आहे, जर तुम्ही देशाचा जसा जसा सैनिक असतो रक्षण करतो तसे नाही का आपण देशात राहून आपण संविधानाचं रक्षण केलं पाहिजे, आपल्या देशातील समाजाचं रक्षण केलं पाहिजे, ते आपण सैनिक आहोत. जर आपण याच्या विरुद्ध हा प्रचार परित प्रसार करीत नसाल तर याचा दुसरा अर्थ असा होतो की आपण संविधान विरोधी आहोत, म्हणजेच देशद्रोही आहोत. तर ही आपल्याला कदाचित हे माझं काही लोक विचार पटणार नाही आहे, पण वास्तव सत्य कोणी नाकारू शकत नाही. गाढवाला गाढव म्हणणं हा गाढवाचा अपमान नाही आहे, पण माणसाला गाढव म्हणणं हा माणसाचा अपमान आहे. समजून घ्या तुम्ही. तर म्हणून काळाची गरज आहे आणि मी आपणास सांगण्याचा प्रयत्न करत आहे की प्रजासत्ताक दिन म्हणजे काय, तर डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांनी जे लिहिलेलं भारताचे संविधान आहे यासाठी दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवसाचा कालावधी लागला. एवढ्या आनंद दिनरात कष्ट करून मेहनत करून हा निर्माण केलेला आहे. हे एका दिवसाचं किंवा एका वर्षाचं हे नाही आहे, इतिहास नाही आहे. तर यासाठी जन्मापासून मरेपर्यंत त्यांना संघर्ष करावा लागला. आपलं पूर्ण आयुष्य जरी गेलं तर हा इतिहास संपणारा नाही. दुसरी गोष्ट, मग आता आपण समजून घेतलं की प्रजासत्ताक दिन म्हणजे देशातील सर्वसामान्य माणूस असो की करोडपती असो, एकांना एकाच लाईनीमध्ये उभं करणारा, समानतेचा अधिकार देणारा, हक्क अधिकार देणारा म्हणजे संविधान. आणि हे संविधान जे विरोध करतात त्यांचं बी रक्षण करतं, जे इमानदारीनं सत्यानं चालतो त्यांचं पण विरोध करतात. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की हे मी लिहिलेलं संविधान हे किती जरी चांगलं असेल पण या संविधानाचा अंमलात आणणारे जर लोक नालायक असतील तर ते देशाचं संविधान पण नालायक ठरेल. हे इशारा त्यांनी त्याच वेळेस दिला होता, पण अजूनही आपल्या देशातील अंधभक्तांना याची जाणीव नाही आहे, ही शोकांतिका आहे. आता दुसरा प्रश्न की आज आपल्या देशावर जर संविधानाने अधिकार दिलेला आहे की हा देशाचे मालक या देशाचा नागरिक आहे, मग तो श्रीमंत असो गरीब असो याचं काही देणं घेणं नाही, म्हणजे देशाचा मालक कोणाला केलेला आहे? सर्वसामान्य मानवाला केलेलं आहे. आणि मग या देशावर सत्ता कोणाची असायला पाहिजे? साधं गणित आहे की या देशाची सत्ता लोकशाही म्हणजे काय, लोकांना अधिकार दिला की तुम्हाला सत्तेतून तुमचा मा आपला माणूस निवडायचा आहे आणि त्यांना सत्तेवर बसवायचो, मग जेणेकरून तो देशाचं जनतेचं रक्षण करू शकेल, देशाचं रक्षण करू शकेल. या देशातील प्रत्येक मानवाची आपल्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रत्येकाचं ते रक्षण करू शकेल, हक्क अधिकार मांडेल, विश्वासात घेईल, कार्य करतील. ही जबाबदारी तो आपला, आपण ज्याला निवडून दिलेला आहे तो आपल्या जनतेचा प्रतिनिधी आहे, मालक नाही. लक्षात ठेवा, मालक या देशातील जनता आहे, आपण आहोत, सर्व माणसं आहेत, मग ती कुठल्याही धर्माची असो. ओके, तर मग आता राहिला विषय याचा की मग आता मूळ विषयाकडे वळूया की आपल्या देशावर सत्ता कोणाची असायला पाहिजे. तर साधं लोकशाही, लोकशाही काय सांगते, भारतीय संविधान काय सांगतं की लोकांनी निवडून दिलेला प्रतिनिधी म्हणजे बहुमतांनी, बरोबर आहे. आता आपण वळूया याच्याकडे, संख्येकडे. तर आपल्या देशामध्ये भारतीय संविधानाने संविधान अंमलात येण्याच्या अगोदर काय होतं, <coughs> मनुस्मृती होती. जाती जातीमध्ये मानवामध्ये सहा हजार सहाशे शेहेचाळीस जाती निर्माण केल्या होत्या. त्या सगळ्या ही हजारो वर्षाची मनुस्मृती संविधानाने नष्ट केली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून ती अंमलात आली आणि बाकीचे इथून मागचे पूर्ण कायदे रद्द, तो अंमलात आणता येणार नाही. म्हणजे किती पुरेपूर काळजी आपली संविधानाने घेतलेली आहे हे आपण लक्षात घ्यावा. आणि म्हणून बघा, एका बाजूला फक्त तीन टक्के देशभरामध्ये तीन टक्के आहेत. आणि दुसऱ्या बाजूला भारतीय संविधानाच्या भाषेमध्ये की एक समाज स्वतःला फार मी श्रेष्ठ मानतो आणि दुसऱ्या बाजूला की जो भारतीय संविधानाच्या भाषेमध्ये S C, S T, O B C, V J N T आणि धर्म परिवर्तित मूल निवासी म्हणजे बहुजन समाज यांची संख्या जवळपास सत्त्याण्णव टक्के पेक्षा जास्त म्हणायला हरकत नाही आहे. पण हे ग हे जबाबदारी कधी आपण जोपर्यंत समाजामध्ये जात नाहीत, स त्यांना समजून सांगत नाहीत, तोपर्यंत लोकांना कळणार नाही की संविधान काय आहे. आणि तर म्हणून बघा साधा तर बघा तीन टक्के आणि इकडं इकडं बहुसंख्य आहेत. मग सत्ता कोणाची असायला पाहिजे? बहुसंख्य लोकांची. पण सत्ता आहे कोणाची? तीन टक्क्याची. हे तीन टक्के कोण लोक आहेत? विदेशी युरोशियन ब्राह्मण. आपल्याला समजावं म्हणून सांगतो, आपल्या देशावर बघा डच आले, फ्रेंच आले, इंग्रज आले, पोर्तुगीज आले, मुघल आले, आपल्याला गुलाम केलं, संपत्ती लुटून घेऊन गेले. पण सगळ्यांच्या पहिले विदेशी ब्राह्मण आले, यांनी ओळख लपवून ठेवली, लपवून ठेवली. आणि आजही हे युरोशियन लोक हे संविधानाला मानत नाहीत. त्यांनी बघा मनुस्मृती वाचा, मी वारंवार सांगतोय की तुम्हाला जर नका संविधान समजून घ्यायचं असेल, मनुस्मृती समजून समजून घ्यायची असेल, ती वाचावी लागेल. जगातलं एकमेव उदाहरण आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईची, महाराष्ट्राची राजधानी मुंबई या ठिकाणी राजगृहामध्ये, दादरच्या परिसरामध्ये राजगृह या ठिकाणी लोक राहायला घर बांधतात. जगातलं एकमेव उदाहरण आहे की त्यांनी केवळ पुस्तकासाठी, ग्रंथासाठी घर बांधलं आणि केवळ एकच पुस्तकावर जीवापाड प्रेम करणारे एकच पुस्तक त्यांनी का जाळलं असेल? आणि याचा पुरा इतिहास आपल्याशी नातं जोडलेला आहे. पण आपला समाज अज्ञान आहे, अंधभक्त आहे. ही डोक्यातली घाण जोवर तुम्ही काढणार नाहीत तोपर्यंत चांगला विचार डोक्यामध्ये शिरणार नाही. आपलं डोकं, आपला विचार, आपला मेंदू तपासा आणि आपला सत्य तरी क स्वीकारा कमीत कमी. अरे कदाचित महात्मा फुले जन्माला आले नसते तर शिवाजी महाराज तुम्हाला आम्हाला कळाले नसते. आज इंग्रजांनी शोध केला प्रयत्न, पण ते विदेशी असल्यामुळे त्यांना मराठी भाषा येत नसल्यामुळं तो शिवाजी महाराजांचा शोध घेऊ शकले नाही. म्हणून राष्ट्रपिता महात्मा फुले यांनी ती समाधी शोधून काढली आणि या जगातली पहिली शिवजयंती साजरी करणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले आहेत. म्हणून आम्हाला तुम्हाला आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज कळाले आणि त्यांचा अपमान केला म्हणून बाबासाहेबांनी महाडच्या पायथ्याशी, रायगडच्या पायथ्याशी मनुस्मृती खुलेआम जाहीर घोषणा करून जाळली. विचार करा त्या मनुस्मृतीत किती घाण असेल, किती काय काय असेल, तुम्ही अंदाज लावा. आणि म्हणून बांधवांनो, आताचा बघा हे पेपर आहेत, हा दैनिक पेपर आहे लोकसत्ता आणि हा पेपर आहे Times of India, sorry Indian Express, the Indian Express.
हे दोन्ही पेपर आहेत बघा. वर्त हे हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि या स्तंभाचं कार्य काय आहे? जसा आरसा खोटं कधी खोटं बोलत नाही तसा हा मीडिया आहे. आपल्या देशातील लोकांना जागृत करण्याचं कार्य जर असेल तो मीडिया करत आहे. मीडिया चार प्रकारचा आहे. एक हा प्रिंट मीडिया, छापणारा पुस्तकं, दुसरा व्होकल जे आपण विचारमंचावर बोलतो ते, दुसरा प्रसारमाध्यम जे आहेत ना वेगवेगळे चॅनल. तर अशा प्रकारचा मीडिया आहे. आणि ह्या चारही मीडियावर विदेशी ब्राह्मणांचं नियंत्रण आहे, बनियांचं नियंत्रण आहे. बनियाचा पैसा, ब्राह्मणाचा दिमाग. म्हणजे कशी दिशाभूल करायची, कसं यांना गुलामगिरीत लोटायचं ते सत्य सांगणार नाहीत. आज ह्या पे वर्तमानपत्रावरती काय असायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे लिहिलेलं भारताचं संविधान आहे ते आज आपल्या देशाने स्वीकारलं, एकोणीसशे पन्नासपासून याची अंमलबजावणी झाली, म्हणून आपण आपली प्रगती झाली, हे छापायला आलं पाहिजे, त्यांचा प्रतिमा पाहिजे. आजही मी ज्या सोसायटीत राहतो त्या ठिकाणी सुद्धा सिंहगड सोसायटी या ठिकाणी सुद्धा महामानवाची प्रतिमा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा, ते जर नसेल तर देशाचे पहिले प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू, राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि सिम्बॉल ऑफ नॉलेज विश्वरत्न भार डॉक्टर संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर हे संविधान देत असताना हा तिघांचा संयुक्त प्रतिमा लावायला पाहिजे होती, पण लावलेली नाही. काय हा संविधानाचा अपमान नाही? हा संविधान दे हा महामानवाचा अपमान नाही? हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि म्हणून आज या देशातील मीडिया दाखवणार नाही. आणि हे आतापर्यंत तुम्ही कल्पना करा, आतापर्यंत यांनी जर हे इमानदारीनं प्रामाणिकपणे जर विचाराचा संविधानाचा प्रचार आणि प्रसार केला असता काय आज अशी परिस्थिती निर्माण झाली असती? कदापि नाही. याचा तुम्हाला पुरावा देतो की उत्तर प्रदेशामध्ये बहुजन रत्न मान्यवर कांशीरामजी यांनी फुले शाहू आंबेडकरांचा विचार केला, सत्य इतिहास सांगितला, समाज जागृत केला, देशातलं सर्वात मोठं राज्य आणि त्या ठिकाणी महामानवाचा समाजाला इतिहास सांगितला, संविधान समजून सांगितलं, संविधानाच्या चौकटीत राहून ते कार्य केलं. समाजाला बघा पैसेवाले होते पण त्या ठिकाणी पैसा हरला, जिंकला केवळ महामानवाचा विचार, विचारामुळे सत्ता मिळाली. म्हणून हे लोक आजही आपल्या महापुरुषाचा इतिहास सांगत नाहीत, सांगणार नाहीत. तुम्हाला अजून परत एकदा सांगतो मी, वेळेचं महत्त्व लक्षात घेता मला जाणीव आहे आणि एवढी सुद्धा आपली सहनशीलता आहे, कॅपॅसिटी आहे. बारा तास आपण फक्त पाणी पिऊ पिऊ समाज ऐकणारा आणि बोलणाराच पाहिजे. आणि म्हणून मी की बघा आजच्या जी बाबासाहेबांनाच पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला महाडच्या पायथ्याशी म्हणजे रायगडच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला बदला त्या ठिकाणी घेतला. तर आता ती आधुनिक काळातली जी वर्तमान काळातली मनुस्मृती आहे, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, ह्या मशीनच्या माध्यमातून या रोशन ब्राह्मणांनी कब्जा केलेला आहे. आणि म्हणून या देशातील बघा खूप पक्ष आहेत, मी इतर पक्षाची नावं घेणार नाहीत कारण माझी वार्ता खराब करणार नाही, वेळ कमी आहे, हे डोक्यात घेऊन तुम्ही हे करा. मी पोट तिडकीनं सांगतोय, या देशामध्ये जेवढे सत्ताधारी आहेत यांना फक्त खुर्ची पाहिजे, बाकी यांना संविधानाची गरज नाही, कोणाची गरज नाही. हे चोर चोर माशेरी भाऊ म्हणतात ना, हा त्यातला प्रकार आहे. एकही आजही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये घोटाळा होतो हे सुप्रीम कोर्टाने सिद्ध केलेलं आहे. आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला निकाल दिलेला आहे. निकाल लावूनही ते E V electronic voting machine हद्दपार करत नाहीत. बांधवांनो बघा, तुम्हाला तर येणारी पिढी आपली, जर तुम्हाला आजही आपण गुलाम आहोत, बघा इंग्रज गेले, इंग्रज गेल्याच्या नंतर शासनकर्ते कोण बनले? आपण या देशातला S C S T O B C बनायला पाहिजे होते, यांची संख्या बहुसंख्य आहे. हां, तीन टक्केवाले कधीच बनवू शकत नाही जगात कुठल्याही जा. मी चॅलेंज आहे माझं, कुठल्याही लाईव्ह टी व्हीवर आपल्या बोला की विचार माणसाला बोला की त्यांनी आमने सामने येऊन या देशातील आज एकमेव खंबीर नेतृत्व आणि S C S T O B C यांना जोडणारं, समाज जागृत करणारं बामसेफ, भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि त्यांचे इतर सहयोगी संघटन म्हणजेच संविधानाला मानणारे, जाणणारे, तेही आपल्या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत. आणि म्हणून बांधवांनो, आता जशी की तुम्हाला भूतकाळातला मी इतिहास परत एकदा सांगतो, जशी बाबासाहेबांना मनुस्मृती जाळली होती महाडच्या ठिकाणी, तशी तुम्हा आम्हाला आपण सगळ्यांना मिळून जर न्यायालय देऊन आदेश देऊन जर हे शासन, केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, ते सुद्धा नाही का इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हद्दपार करायला तयार नाही, तर आता एकच पर्याय आहे, जसं की मोहनचंद करमचंद गांधी यांनी जन आंदोलन केलं, जन आंदोलनाच्या दबावामुळं इंग्रजाला सोडून जावं लागलं. तसं आता आपल्याला परत एकदा तुम्हा आम्हाला सगळ्याला मिळून हे जन आंदोलन, भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, बामसेफ, राष्ट्रीय पिछडा वर्ग व त्याच्या इतर संयुक्त संघटनांनी <coughs> उभं केलेलं आहे. आपण सर्वांनी गरज त्यांना फक्त आपण साथ सहयोग देण्याची गरज आहे. मी वारंवार सांगतो की रक्ताचा एकही थेंब न सांडता ही लढाई आपण केवळ आपल्या महापुरुषांनी दिलेल्या संदेश, त्यांनी दिलेला विचार ही लोकांना सांगण्याची गरज आहे. कोणाचा रक्तपात होणार नाहीये. आपण फक्त आपल्याला भारतीय चौकटी, संविधानाच्या चौकटीत राहूनच काम काम करायचं आहे आणि तेच काम बामसेफ, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, इतर सहयोगी संघटन जे संविधानाला मानणारे आहेत, संविधानाचं रक्षण करणारे आहेत. आणि बघा अजून एक विशेष महत्त्वाचं की संविधानाची किती ताकद आहे तुम्हाला मी एका ओळीत सांगतो.
संविधान काय म्हणतंय की तुम्ही ही देशातील सगळे मिळून माझे रक्षण करा. परत एकदा सांगतोय, संविधान काय म्हणतो, कारण मी संविधान वाचले म्हणून एवढा बोलतोय की देशातलं संविधान आपलं काय म्हणतं, बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी लिहिलेलं की तुम्ही देशातील सगळे मिळून माझं एकट्याचं रक्षण करा, मी या देशातील S C S T O B C जे विरोध करतात त्यांचं रक्षण करतो आणि जे माझं समर्थन करतात त्यांचं रक्षण करतो. याचा अर्थ असा नाही की मी दोघांना आवडानिवड करतो, मी दोघांनाही नियमात राहून, संविधानाच्या नियमात राहून, संविधानाचं पालन करून पुराव्याच्या आधारे बराबर न्याय देतो. जी किती ताकद आहे हे तुम्ही अंदाज लावा. आणि राहिला विषय म्हणून की वेळेच्या अभावी जास्त बोलणार नाही. आणि जाता जाता आपल्याला एक शेर शायरी, कारण डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांचं एक पवित्र महान वाक्य आहे की माझी बघा जगातला विद्वान महामानव ज्यांनी या देशाचं संविधान लिहिलं त्यांचं वाक्य आहे, माझं वाक्य नाही. ते त्यांचं काय म्हणतात की माझी दहा भाषणं तर कलावंताचं, जलसाकाराचं, शायराचं, एक शाहीर शेर शेर शायरी असो, गाणं असो, तिची एक बरोबरी करू शकते. एवढी ऊर्जा, एवढी ताकद, एवढी कलावंताला प्रा त्यांनी प्राधान्य बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं आहे. म्हणून आपल्यासाठी एक मराठी शेर शायरी सांगतो आणि माझा मी इथंच व्हिडिओ पूर्ण करतो. तर बघा, मानवानो थांबवा आता तरी आपल्या देशाची बर्बादी, मानवानो थांबवा आता तरी आपल्या देशाची बर्बादी, भावनिक बनवून कर्मकांडाच्या लावले नादी, अहो ई एमच्या मदतीने जिंकली युरोशियन उपऱ्यानं गादी, ई एमच्या मदतीने जिंकली युरोशियन उपऱ्यानं गादी, आणि Prakashji pandit म्हणे बैमानाच्या गद्दाराच्या लागू नका नादी, बैमानाच्या गद्दारीच्या लागू नका नादी. जय मूलनिवासी.